एक साथ राष्ट्रगीत के लिए तैयार होंगे, तैयार अब. एक साथ ऊंचे आवाज में राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. ऊंचे आवाज में राज्यगीत शुरू करेंगे, शुरू कर. प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे, तैयार अब. एक साथ ऊंचे आवाज में इंग्लिश प्लेज शुरू करेंगे, शुरू कर. India is my country. All Indians are my brothers.
व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना. ईश्वर तुम हमको अपने चरण में
शरीर श्रमास्वाद
सर्वत्र.
माझे नाव नीलम संजय डोंगडे. आज मी तुम्हाला पंचांग सांगणार आहे. आजचा पंचांग दिनांक 19 ऑगस्ट 2025.
नमस्कार. सुविचार: वाचन हे ज्ञानाच्या सागराचे द्वार आहे.
माझे नाव मानसी कैलास गवळी. आज मी तुम्हाला म्हण सांगणार आहे. आजची म्हण: झाकली मूठ 1.25 लाखाची. अर्थ, मौन पाळून अब्रू राखणे. आजचा दिन विशेष: विश्व मानवतावादी दिवस, जागतिक फोटोग्राफी दिवस.
नमस्कार, माझे नाव समर्थ विनोद प्रजापती. मी आज तुम्हाला बातमी सांगणार आहे. आजची बातमी: NDA उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार.
19 एक 19, 19 दुने 38, 19 त्रिक 57, 19 चौक. आजचे spelling: volume. Volume, VOLUME, volume.
आजचे प्रश्न. प्रश्न पहिला, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे?
इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी दिल्ली येथे आहे.
हा, 1, 2, 3, start.
सांस से सांस पर पहरा लगा रहे. सांस भीतर आने न पाए. एक भी सांस बिना जानकारी के बाहर जाने न पाए.